काँग्रेस आमदार यशोमतीताई ठाकूर आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आज बजेट सादर झालाय, काय वाटतं या बजेटमधून काय मिळालं नेमका?
नाही, खूप पॉप्युलरिस्टिक बजेट आहे. इलेक्शनला सामोरे ठेवून हे बजेट या ठिकाणी घोषणा केलेली आहे. डेफिसिटचा विचार या ठिकाणी अजिबात करण्यात आलेला नाही आहे. कर्जाचा बोजा महाराष्ट्रावर किती वाढलेला आहे याच्याकडे कोणी बघायला तयार नाही आहे. माझं ठाम मत आहे की जो लोकसभेला यांना सेटबॅक मिळाला यांच्या कृतींमुळे, त्या अनुषंगानं यांनी आत्ता हे बजेट केलेलं आहे. पॉप्युलरिस्टिक खूप साऱ्या घोषणा केल्या, इम्प्लिमेंटेशनची अजून व्यवस्था झाली आहे की नाही कुणास ठाऊक.
नक्कीच ताई, पण ह्याच्यामधून जो निधी आहे वाटप आहे आणि पुरवठा जो आहे एकंदरीत यातून विरोधकांवरती अन्याय होणार असं वाटतंय का?
नेहमीच होतो हे. याच्या आधी म्हणजे काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेला असं व्हायचं नाही, पण हे विरोधकांना दुश्मनासारखी वागणूक देतात हे नक्की.
नक्कीच, तर आपण पाहतोय की एकंदरीत विरोधकांना दुश्मनासारखी वागणूक देतात आणि या अर्थसंकल्प जो सादर केला तो आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सादर केल्याचा आरोप विरोधक आता करत आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.